हाय, हॅलो, नमस्ते. फ्रॉम इंडियन किचनमध्ये आपलं मनापासून स्वागत. उन्हाळा आहे मस्त आणि वेगवेगळ्या लोणच्यांचा हंगाम सुरू आहे. तशाच प्रकारचं एक म्हणजे भोकराचं लोणचं. भोकराचं लोणचं कसं करायचं ते आज आपण बघणार आहोत. यासाठी आपण इथे घेतलेले आहेत भोकरं. तुम्ही इथे बघू शकतात, हे छान असे मी ताजे ताजे झाडावरनं तोडून आणलेले आहेत. आणि आपल्याला जी भोकरं घ्यायचे आहेत ते छान कच्चे आणि छोटे भोकरं घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघाल, हे एक पिकलेलं भोकर आहे. हे आपण खाण्यासाठी वापरू शकतो, हे लोणच्याला नाही घ्यायचं. आपल्याला लोणच्याला घेताना अशी कोवळी आणि छान व्यवस्थित फ्रेश भोकरं बघून घ्यायची आहेत. आता हे आपल्याला स्वच्छ धुवून कोरडे करून घ्यायचे आहेत. पण धुताना हे याचं देठ, ती वरची कॅप काढायची नाही, हे असे आपल्याला देठासकट घ्यायचे आहेत, जेणेकरून आतमध्ये पाणी जाणार नाही. या पद्धतीने आता हे मी सगळे भोकरं काढून घेते, छान वेगवेगळे करून याला स्वच्छ पाण्याने, दोन तीन पाण्याने याला स्वच्छ धुवून घेते. धुताना थोडं मीठ वापरलं तरीही चालेल. आणि याला फॅनखाली पाच ते दहा मिनटं वाळवून घेऊया, जेणेकरून पाणी राहणार नाही. आता इथे तुम्ही बघू शकाल, भोकरं पण स्वच्छ धुवून वाळवून कोरडे करून घेतलेले आहे. आज आपण भोकराचं दोन्ही पद्धतीने लोणचं कसं करायचं ते बघणार आहोत. एक म्हणजे वाफवून आणि एक तसंच. आता वाफवण्यासाठी आपण इथे घेतलेलं आहे पाणी. पाण्यामध्ये आपण थोडंसं मीठ टाकून घेणार आहोत आणि थोडीशी हळद. तर हे साधारण मी अडीचशे ग्रॅम भोकरं घेतलेले आहे. त्याचे त्यातले आपण निम्मे भोकरं वाफवायला टाकूयात. आता भोकरं वाफवताना त्याची वरची कॅप काढायची नाही आहे, आपल्याला ती जशीच्या तशी ठेवायची आहे. ते का मी पुढे सांगते. आता आपण ह्यातले निम्मे भोकरं वाफवण्यासाठी पाण्यामध्ये काढून घेऊया आणि गॅसवर ठेवून घेऊयात. तर याला व्यवस्थित आपल्याला याचा रंग बदलोपर्यंत, हे मऊ होईपर्यंत याला वाफवून घ्यायचे आहेत. आता हे जे उरलेले भोकरं आहेत ते आपण दुसऱ्या पद्धतीने याचं बनवणार आहोत. त्याकरता जे आपल्याला मटेरियल लागणार आहे ते आहे इथे मोहरीची डाळ, एक कैरी ज्याचं साल काढून किसून घेतलेली आहे. मोहरीची डाळ मी इथे शंभर ग्रॅम घेतलेली आहे, थोडीफार कमी जास्त करायची करू शकतात. त्यानंतर एक चमचा हिंग इथे आपण वापरणार आहोत. मीठ तीन ते चार चमचे घेतलं आहे. एक मोठा चमचा बडीशोप, त्यानंतर दोन चमचे तिखट, एक चमचा हळद आणि याच्यात घेतलेला आहेत आपण आठ ते दहा मिऱ्या, पाच ते सहा लवंगा आणि अर्धा चमचा मेथीदाणा. हे सगळं साहित्य आपण मसाल्याकरता वापरणार आहोत. आता आपण हे जे दुसऱ्या पद्धतीचं लोणचं करणार आहोत त्याकरता आपल्याला हे जी वरची कॅप आहे ही काढून घ्यायची आहे.
या पद्धतीने या पद्धतीने आपण ह्यावरच्या सगळ्या कॅप काढून घेणार आहोत. हे कच्चे असल्याने थोडासा त्रास होतो कॅप काढायला, पिकत आले की कॅप सहज निघते, पण आपल्याला छान कोवळे आणि कच्चेच इकडे भोकरं वापरायचे आहेत. ह्याच पद्धतीने आपण सगळ्या कॅप काढून घेऊयात. तुम्ही हवं तर सुरीने सुद्धा ही काढू शकतात, अगदी सहज निघते. आपण हे काढून घेऊयात. तोपर्यंत तुम्ही लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण हे जी भोकरांचे कॅप काढून घेतलेले आहे तर हे आपल्याला याच्या आतमध्ये ना एक बी असते आणि थोडासा चिकट गर असतो, आपल्याला ते स्वच्छ करून घ्यायचं आहे. याच्या आतली जी बी आहे ती काढून घ्यायची आहे. तर ते काढण्यासाठी आपल्याला याला हलकंसं फोडून घ्यायचं आणि मग आतली बी काढायची असते. आपल्याला हे भोकरं पूर्ण फोडायची नाहीत, पूर्ण फोडली तरीही चालतात, हरकत नाही, पण म मसाला भरायचा आपल्याला म्हणून आपण हे थोडंसंच फोडणार आहोत. आता या पद्धतीने आपण सगळी भोकरं व्यवस्थित फोडून घेऊया. त्यानंतर आतलं बी आपण यामधून काढून घेणार आहोत. ह्या कच्च्या भोकरांची ना भाजीसुद्धा खूप सुंदर लागते, अप्रतिम होते. आणि तसंच ह्याचे जे फुलं असतात, मोहर असतो, त्याचीसुद्धा भाजी खूप छान लागते. आता आपले हे जे भोकरं आहेत ते फोडून झालेले आहेत. यातला जो चिकटपणा असतो ना तो हाताला चिकटू नये म्हणून आपण याकरता मीठ वापरणार आहोत, म्हणजे आपले भोकरे छान स्वच्छ होतात. तुम्ही बघू शकतात इथे मी एक बी काढून घेतलेली आहे ही, आणि या पद्धतीने आपण भोकराला व्यवस्थित मीठ चोळून घेणार आहोत, जेणेकरून चिकटपणा राहणार नाही. तर मी सगळ्या बिया इथे व्यवस्थित काढून घेतलेल्या आहेत. इकडे आपण जे वाफवायला ठेवलेले होते ते भोकरंही वाफवत वाफत आलेले आहेत, छान झाले आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि ही भोकरं पाण्यातून वेगळे काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर याला छान स्वच्छ वाळवून घ्यायचं आहे, क्लीन करून घ्यायचं एकदम, आणि पाणी राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आपण इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि आपण हे जे काळे मिरे, लवंग आणि मेथीदाणा घेतला होता हे आपण हलकंसं कांडून घेणार आहोत. आपल्याला याला बारीक करायचं नाहीये, थोडंसं जाडं भरडं ठेवायचं आहे. या पद्धतीने तुम्ही बघू शकतात आपण खूप जास्त बारीक केलेलं नाहीये, थोडंसं याला वाटून घेतलेलं आहे. आणि हे आपण आधी भाजून घेतलेलं होतं हलकंसं. तर आता आपण मसाला बनवायला घेऊया. जोपर्यंत आपले भो वाफवलेले भोकरं गार होता आहेत आणि वाळता आहेत तोपर्यंत आता आपण इथे घेतलेली जी मोहरीची डाळ होती ती आपण यामध्ये टाकून घेऊयात. त्यानंतर दोन मोठे चमचे आपण यामध्ये लाल तिखट टाकलेलं आहे. मीठ आपण चवीप्रमाणे टाकणार आहोत. त्यानंतर ही जी कैरी होती एक आपण ती किसून घेतलेली ती यामध्ये आपल्याला टाकायची आहे. एक चमचा बडीशोप घेतलेली आहे ती आपण यात टाकणार आहोत. हळद आपण यामध्ये टाकणार आहोत एक चमचा.
आणि हिंग हिंग आपल्याला तेलामध्ये वापरायचं आहे. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं आहे. छान याला मिक्स करून घेऊया. हे सगळं आपल्याला व्यवस्थित मसाला एकत्र करून घ्यायचा आहे. आणि आपण तेल जे आहे ते असंच गरम करून डायरेक्ट यामध्ये वापरणार नाही आहोत. आता हे जे काळे मिरे, लवंग आणि मेथी दाणा होता ते आपण यामध्ये टाकून घेतलेला आहे. याला छान एकत्र करून घेऊया आणि हे थोडा वेळ बाजूला ठेवूया. आता आपण जे कच तेल घेतलेलं आहे गरम करून, ते गरम करून थंड केलेलं आहे. थोडंसं कोमट आहे, जेणेकरून आपण त्यात हिंग टाकल्यावर तो त्यात भाजला जाईल व्यवस्थित. एवढं आपण त्याला गरम ठेवलेलं आहे, म्हणजे गार करून घेतलं आहे पण कोमट गार करून घेतलं आहे. आता हिंग जो होता आपला तो आपण यामध्ये टाकला, व्यवस्थित मिक्स करून घेतला आहे. तर याला आपण थोडंसं यामध्ये तेल टाकून घेऊया. तर थोडं थोडं करून जसं लागेल तसं आपल्याला यामध्ये तेल टाकायचं आहे. आपण सुरुवातीलाच यामध्ये सगळं तेल टाकणार नाही आहोत, कारण आपल्याला हा मसाला आता भोकरांमध्ये भरायचा आहे. जर आधीच आपण खूप तेल टाकलं तर आपल्याला मसाला भरायला त्रास होईल, म्हणून थोडं थोडंच तेल आपण आधी सुरुवातीला यामध्ये टाकणार आहोत. आता हे जे आपण शिजवून घेतलेले भोकरं होते हे छान कोरडे झालेले आहे. याचं पाणी आपण ह्याला थोडंसं थोडा वेळ मी फॅनखाली ठेवलं होतं, जेणेकरून पाणी सगळं निघून जाईल. आता जसं मी सुरुवातीला सांगितलेलं की यामध्ये चिकटपणा असतो आतमध्ये, एक चिकट गर असतो आतमध्ये, त्याकरता आपण वाफवताना याची कॅप काढली नव्हती. जर आपण ती कॅप काढली तर पाणी आतमध्ये जातं आणि भोकरं खूप चिकट होतात आणि जर पाणी राहिलं आतमध्ये भोकरांना तर लोणचंही खराब होण्याची शक्यता असते. आता यामधून सुद्धा आपण सगळ्या बिया काढून घेतलेल्या आहे आणि वाफवल्यामुळे मुळातच याच्यातला जो चिकटपणा आहे तो कमी झालेला आहे. तरी पण थोडाफार असेल तर आपण मीठ लावून काढून घ्यायचा. आता आपण यामध्ये हा जो आपण मसाला बनवला होता तो टाकून याला छान मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये मसाला न भरता आपण असंच वरून टाकला तरी चालतो, किंवा जर तुमचे भोकरांची साईज मोठी असेल छान तर तुम्ही यामध्येही मसाला भरू शकता. पण मी हे इतके वाफवून घेतले आहेत की यामध्ये आता भरण्याची गरज नाही, वरूनच मसाला असा छान मिक्स केला तरी चालेल. आता यामध्ये आपण तेल टाकून घेऊया. गरजेनुसार आपल्याला यामध्ये तेल टाकायचं आहे. भरपूर तेल वापरलं तर लोणचं छान टिकतं. आता हे मी थोड्या प्रमाणात केलं त्यामुळे जास्त तेल वापरत नाही आहे आणि हे लोणचं मुरायला वेळ लागत नाही, कारण आपण हे वाफवून घेतलेलं आहे, तर हे आपण लगेचच खाऊ शकतो. लगेच खाण्यासाठी हे लोणचं तयार होतं. तर या पद्धतीने आपण याला व्यवस्थित हलवून घेऊया आणि आपलं शिजवलेल्या वाफवलेल्या भोकरांचं लोणचं तयार आहे. तर आपण जे कच्चे भोकरं घेतलेले होते त्यामध्ये आता आपण मसाला जो आपला उरलेला आहे तो भरून घेऊया. हा मसाला असा व्यवस्थित भोकरामध्ये आतमध्ये भरायचा आहे आणि नंतर जो उरलेला मसाला असतो तो वरून टाकून आपण यामध्ये तेल टाकणार आहोत. तर या पद्धतीने मी सगळे भोकरं व्यवस्थित मसाल्याने भरून घेते. तोपर्यंत तुम्हाला जर recipe आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स केली नसेल तर कमेंट्स करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्सने आम्हाला अजून हुरूप येतो. न-, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. आता याच पद्धतीने आपण हे सगळे भोकरं व्यवस्थित मसाल्याने भरून घेतलेले आहे. तर यावर आपण अजून थोडा मसाला वरून टाकून घेऊयात. आणि हे जे दोघं पण लोणचं आहेत यामध्ये मी हा सगळा मसाला वापरणार आहे. थोडा याच्यात, दोन्ही याच्यात आपण हा थोडा थोडा करून सगळा वापरणार आहोत. हा साधारण अडीचशे ग्राम भोकरांसाठीचा मसाला होता. आता यामध्ये सुद्धा आपण तेल टाकून घेऊयात. आणि हे जे लोणचं आहे हे साधारण मुरायला तीन ते चार दिवस लागतात, कारण आपण ही भोकरं शिजवलेली नाही, आपण ही कच्ची घेतलेली आहे, त्यामुळे याला मुरायला वेळ लागतो. मात्र आपण हे जे शिजवलेलं भोकरांचं लोणचं केलं हे आपण लगेचच खाऊ शकतो. तर आपलं लोणचं तयार आहे. तुम्ही इथे बघू शकतात लोणच्याला रंग अतिशय छान आलेला आहे. आणि आता यामध्ये, अ, मसाला आणि तेल मी सगळं व्यवस्थित टाकून घेतलेलं आहे आणि आपले दोन्ही लोणचे तयार आहेत. नक्की करून बघा आणि ह्या सीझनच्या भोकरांच्या लोणचाचा आस्वाद घ्यायला विसरू नका. Thank you. Enjoy.